मधील आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही सरकारची भूमिका आहे अजित पवार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेड विमानतळावरती पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी पुणे अत्याचार प्रकरणातील आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही राज्य सरकारची भूमिका असून पोलीस प्रशासनामार्फत आरोपीला अटक करण्यात आली आहे या प्रकरणाचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त होत आहे संजय राऊत त्यांचे नाव न घेता सकाळी पोखटाव आणि दहा वाजता उठून बडबड करणाऱ्या व्यक्तीबद्दल आम्ही बोलण्यासाठी बांधले नाही असे देखील ते यावेळी म्हणाले कुठल्याही गोष्टीचा एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीने लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे ही माणूस केला काळिमा फासणारी घटना आहे त्या नाराज आम्हाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये दे देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल अमुक म्हटला तमुक तसा म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सिपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता दाव्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होत उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला टीव्ही तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या या जी विकृत व्यक्ती असती जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता बातम्यांचा उपयोग हो, त्याला आणखी स्वतःला लपवण्याच्या करता होता क्रमाने ही पण खबरदारी जे कोण व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही आम्ही काय झालं पुण्यात त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील चौकशी चाललेली आहे तुम्ही फक्त तो फरार तो इकडं गेला तिकडे गेला असं जरा दाखवायचं